महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. निवडणुकाआधी मीडियाने मतदारांचा कौल जाणून घेतला, मात्र निकाल झाल्यानंतर मतदारांच्या मनामध्ये काय भावना आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. Pune superfastच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपण आलो आहोत आंबेगाव शिरूर विधानसभा या मतदारसंघातील पाबळ या गावी. आपण जाणून घेऊया का आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये विजय असणारे दिलीपरावजी वळसे पाटील, त्याचबरोबर निसटत्या मताने पराभव झालेले देवदत्तजी निकम यांच्याबद्दल आणि लागलेल्या निकालाबद्दल लोकांच्या काय भावना आहेत. नाव काय तुमचं?
अक्षय जाधव,
अक्षय जाधव. गाव कोणतं आहे?
पाबळ.
पाबळ गाव. आता विधानसभेचा निकाल लागलाय, दिलीपरावजी वळसे पाटील विजयी झालेत, मात्र त्याचबरोबर devdatta nikam यांचा पराभव झालाय निसटत्या मताने.
हो हो.
काय सांगाल, एक मतदार म्हणून काय भावना व्यक्त करताना या निकालाबद्दल?
पराभव हा होणारच होता, कारण की वळसे पाटील साहेब हे लोकांच्या निष्ठेचा विषय म्हणजे नाही का, माझा जन्म नव्हता झाला त्याच्या आधीपासून आम्ही म्हणजे त्यांचे फॅन आहे, म्हणजे आमच्या इथले घरचे वगैरे. मग आत्ता पण आम्ही त्यांचंच काम करतो, आमच्या घरचे पण त्यांचंच काम करतात. हे जेवढे डेव्हलपिंग झालेलं आहे, म्हणजे विकास काम जेवढं झालेलं आहे, हे मला तरी वाटतं त्यांच्या माध्यमातून झालेलं असेल.
विकास कामं झाली.
तसेच आमचे म्हणजे नाही का जेवढे नातेवाईक, तसेच खैरे, माऊली खैरे वगैरे असं नाही का, हे एकनिष्ठ कार्यकर्ते आहे साहेबांचे आणि आम्ही त्यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहे. त्याच्यामुळं मग आम्ही त्यांना मत दिलेलं.
यावेळी विकासाला मतदान झाले असं म्हणावं लागेल का?
विकासाला मतदान तर झालेलंच आहे, पण मला असं वाटतं की नाही का, ज्यांना आम्ही मतदान केलेलं आहे वळसे पाटील साहेबांना, त्यांच्याकडनं जातीय कोणता दोष होत नाही, म्हणजे नाही का जातीय तडा निर्माण होत नाही. जे बाकीचे जे काही राजनीती आहे ते जाती नाही का, जातीवरती आता राजकारण करतात, त्याच्यापेक्षा तर वळसे पाटील साहेब हे एकदम मस्तच आहे.
हां, म्हणजे नक्कीच उजवी आहेत म्हणावं लागेल.
हा हो.
दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. सतीश जाधव, पाबळ.
सतीश जाधव, पाबळ. आता विधानसभेचा निकाल लागलाय, आंबेगाव शिरूर विधानसभेमध्ये दिलीपरावजी वळसे पाटील हे विजयी झालेत, मात्र devdatta nikam यांचा निसटत्या मताने पराभव झालेला आहे. काय सांगाल मतदार म्हणून, काय सांगाल?
मतदार म्हणून साहेब 35 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व करीत होते आणि ते करत असताना काही ठिकाणी विकासाची कामे कमी झाली त्या आणि त्याच्यामुळं थोडा आमच्या 39 गावामध्ये थोडा त्यांचा प्रभाव कमी पडला.
हां, वळसे पाटलांना
लोकांनी वळसे पाटलांना आणि पाण्याचा एक प्रश्न जरा मुद्दा गाजवला विरोधकांनी, त्यामुळे एक वळसे पाटलांना थोडं या ठिकाणी मतदानाचा फटका बसला.
पाण्याचा एक प्रश्न होता.
हो, त्याच्यामुळे एक फटका बसला त्यांना.
वळसे पाटलांचा जो विजय झाला त्यामग कोणत्या नेत्यांची मोलाचा वाटा आहे असं म्हणावं लागेल?
त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील यांनी एक चांगली त्यांना खंबीर साथ दिली, अजिबात धोका वगैरे केला नाही. त्यांना जो मानणारा वर्ग होता त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं. BJPच्या लोकांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं, बजरंग दलाचे काम लोकांनी चांगलं काम केलं. त्याच्यानंतर रमेश येवले एक उमेदवार होते, त्यांनी एक पाठिंबा दिला, त्याचा एक साहेबांना चांगल्या पद्धतीने फायदा झाला. अशा बऱ्याच लोकांनी म्हणजे जे आणि जी त्यांची मूळची राष्ट्रवादी होती, जी त्यांच्याबरोबर 35 वर्ष त्यांच्याबरोबर होती, त्यांनी साहेबांना काम नाही केलं. त्यांचं जे मूळ राष्ट्रवादी जी होती त्यांनी चांगल्या पद्धतीने काम नाही केलं. एक ठराविक कार्यकर्त्यांनीच काम केलं, तर त्यांच्या मागच्या लॉबींनी काम नाही केलं चांगल्या पद्धतीने.
शेवटच्या मतदानाच्या शेवटच्या काही दिवस आधी रमेश येवले यांनी शिवसेना शिंदे पक्षामध्ये प्रवेश केला आणि दिलीपरावजी वळसे पाटील यांना पाठिंबा दिला, तर कशा पद्धतीने त्यांना फायदा झाला असं नाही मतदार म्हणून काय सांगाल तुम्ही?
हो. नाही, आता रमेश येवले यांचा आदिवासी पट्ट्यात त्यांनी जे आता म्हणजे मी आमच्या इकडे काय एवढा संपर्क नव्हता, पण या विधानसभेमुळं आम्हाला त्यांचा परिचय झाला. तर आदिवासी आम्ही पट्ट्यात त्यांनी ज्या लोकांना 12,000 महिलांना जे देवदर्शन वगैरे केलं त्याचा फायदा नक्कीच साहेबांना झाला.
त्यांनी केलेल्या कामाचा फायदा हा वळसे पाटलांना झाला.
फायदा 100% झाला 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 झाला.
शेवटच्या क्षणामध्ये, शेवटच्या काही दिवसांमध्ये झालेला हा पाठिंबा जर मिळाला नसता तर काय झाला?
नाही, पाठिंबा जर मिळाला नसता तर कदाचित साहेब पराभूत झाले असते.
दिलीपरावजी वळसे पाटील म्हणजे रमेश येवले यांचा पाठिंबा नसता तर कसं काय बरं?
100% पराभूत झाले असते नसता तर. मग 12,000 पण त्यांचे 1000 महिला तरी ऐकणारे असतील ना, 1000-1500 महिला तरी ऐकणारे असतील. असं होऊ शकत नाही की बुवा त्यांनी 12,000 महिला नेले आणि त्यांच्या 1000-1500 महिला ऐकू शकत नाही, असं कधी होत नाही. त्यांच्या एक 4-5 हजार महिलांनी चांगल्या पद्धतीने त्यांच्या म्हणण्यानुसार काम केलं असणार.
साहेबांची विजयामध्ये रमेश येवले यांचा मोलाचा वाटा आहे असं मला वाटतं.
मोलाचा वाटा आहे. आढळराव पाटील असतील खासदार, यांचाही मोलाचा वाटा आहे.
खासदार.
बजरंग दल असेल, भाजपचे कार्यकर्ते असतील, त्यांनी खरोखर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे.
हां. साहेब नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
विकास पानसरे,
विकास पानसरे. गाव कोणतं आहे तुमचं?
पाबळ.
बाबाई. निकाल झाला आता, वळसे पाटील विजयी झालेत, devdatta nikam पराभूत झालेत. एक मतदार म्हणून काय भावना व्यक्त करसान, कशी झाली निवडणूक?
निवडणूक चांगली झाली, खेळीमेळीच्या वातावरणात झाली. देवदत्त साहेबांचा पण चांगला, त्यांचा चांगला रिस्पॉन्स होता लोकांना. त्यांचं स्वतःचं एक व्यक्तिमत्व होतं, त्याच्यामुळे ते जमून गेले. तर
टक्कर चांगली दिली म्हणायचं.
टक्कर एक नंबर दिली.
विजय झाला, काय सांगाल वळसे पाटील साहेबांना?
वळसे पाटलांच्या माग कार्यकर्ते सगळे एक जीवाचे होते ना, त्याच्यामुळे विजय झाला.
हां हां.
त्याच्यामध्ये ते आपले रमेशभाऊ येवले प्रतिष्ठान, त्यांचं पण चांगलं योगदान आहे आमच्या इथं. भरपूर आली इलेक्शन चालू झाल्याच्या नंतर.
पाबळमध्ये मग त्यांचंही मोलाचं सहकार्य आहे याच्यामध्ये.
हम्म. आहे ना, चांगलं काम आहे त्यांचं पण.
म्हणजे एकंदरीत वळसे पाटलांच्या विजयामध्ये रमेश भाऊ येवले यांचा, त्यांच्या प्रतिष्ठानचा चांगला वाटा आहे असं म्हणावं लागेल. काय काम केलं बरं रमेश भाऊ येवले यांनी नक्की? काय तालुक्यामध्ये कसं काम होतं त्यांचं, मतदारसंघामध्ये?
काय वैयक्तिक अडचणी वगैरे असतील किंवा इथं स्थानिक लेवलला काही बक्षिसं वगैरे असतील ते भरपूर देतात ना.
बरोबर, म्हणजे
आणि लोकांना काय पाहिजे याच्या व्यतिरिक्त?
सामाजिक काम असतं. हां
महिलांच्या ट्रिप वगैरे अरेंज केल्या होत्या. लाडक्या बहिणीचा पण इम्पॅक्ट मोठा झाला त्या इलेक्शनला.
हां हां म्हणजे वळसे पाटलांना फायदा झाला लाडके बहिणीचा.
लाडक्या बहिणीचा चांगला फायदा झाला.
तुमचा फोन वाजतोय जरा बघा. devdatta nikam यांच्याबद्दल काय सांगा?
devdatta nikam हे यांचा स्वतःचा ठसा होता. शरद पवारांचा असं म्हणावं असं काही योगदान नाही आहे आमच्या भागाला.
या भागामध्ये
मग लोकांमध्ये आता ते थोडं लाट नव्हतीच.
लाट नव्हती म्हणायला लागेल.
तर त्यांचे आता किती 10 उमेदवार आलेत निवडून, त्यांची लाट असते तर.
बरोबर आहे, लाट असती तर नक्कीच वेगळा काहीतरी निकाल हाती लागला असता.
हम्म.
ठीक आहे, devdatta nikam यांचं स्वतःचं काम होतं, जनसंपर्क होता असं म्हणावं लागेल याच्यामध्ये.
नाही, जनसंपर्क माणूस कामाचा होता. पण काय होतं शेवटी जनप्रवाह कोणत्या बाजूला आहे त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे.
बरोबर.
आमच्या 39 गावांमधून बऱ्यापैकी सगळीकडे सारखं सारखंच झालं, पण त्यातल्या त्यात चला.
नक्कीच यांनीही रमेश येवले यांचा या सगळ्या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांच्या विजयामध्ये मोलाचा वाटा होता असं यांनी सांगितलंय. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
नामदेव पानसरे, पाबळ.
गाव? पाबळचे तुम्ही. आता निकाल लागला विधानसभेचा आणि त्यामध्ये दिलीपरावजी वळसे पाटील विजयी झाले, त्याचबरोबर devdatta nikam हे निसटत्या मतांनी पराभूत झाले. मतदार म्हणून कसं काय त्यांच्या काय पाहता त्याच्याकडे?
मतदार म्हणून वळसे पाटलांची इथून पाठीमागं 35 वर्षे म्हणून आमदार होते. बऱ्यापैकी बऱ्याचशा गावांमध्ये विकास कामं पोहोचलेली आहेत, परंतु आमच्या भागामध्ये पाण्याच्या मुद्द्याविषयी जरा मतदार लोक नाराज होते वळसे पाटलांविषयी.
नाराज होते वळसे पाटलांवर. हां,
परंतु वळसे पाटलांनी सांगितलं का इथून पुढची 5 वर्ष मी पाण्यावरच काम करणार आहे आणि वळसे पाटील पाण्याचा प्रश्न सोडू शकतील अशी लोकांमध्ये जनभावना होती. त्याच्यामुळे वळसे पाटलांनी परत एकदा मतदारांनी वळसे पाटलांवर विश्वास दाखवला आणि चला अजून एक 5 वर्ष संधी देऊ म्हणून वळसे पाटलांना संधी दिली.
म्हणजे वळसे पाटील हे सगळे प्रश्न सोडवतील असा लोकांमध्ये एक विश्वास होता.
विश्वास आहे लोकांना. शिवसेना शिवाजीराव आढळराव पाटील आणि नव्यानेच प्रवेश केलेले रमेश भाऊ येवले यांच्या संघटनेने सुद्धा एक चांगल्या प्रकारे साथ दिली आणि त्याचमुळे वळसे पाटील विजयापर्यंत पोहोचू शकले, अन्यथा वळसे पाटलांचा पराभव 100% झाला असता.
रमेश येवले यांचा उल्लेख हा वारंवार होतोय.
काय सांगाल बरं, विजयामागं मोलाचा वाटा आहे मतदार म्हणतात ते.
खरं भाऊंची ओळख झाली की ते मतदारसंघातून बरेचसे एक 10-12 हजार महिलांना त्यांनी देवदर्शन घडवलं आणि त्यामुळं एक लोकांमध्ये चर्चा व्हायला लागली, कोण आहेत रमेश येवले, कोण आहे. मग नंतर जवळ एक माहिती घेतली असता व रमेश भाऊ येवले प्रतिष्ठानमधून एक सामाजिक कार्य करते आणि मग त्या निमित्ताने रमेश भाऊंनी अजून सामाजिक कार्य करत असताना महिलांना तर देवदर्शन घडवलंच, परंतु बाकीचे काही सामाजिक कामं असतील, कोणाच्या नवीन युवकांना काही मदत लागली तर ती करायची असून आज अनेक तरुण जोडले गेले आणि एक प्रतिष्ठान रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान मोठं झाले. खरं तर भविष्यात अशीच जर कामं करत राहिले तर रमेश भाऊ येवले सुद्धा आमदारकीपर्यंत नक्कीच पोहोचतील.
नक्कीच पोहोचू शकतात. ते काम चांगलं होतं आणि पाटलांना झाला.
तो आणि महिलांना देवदर्शन घडवलं ना, महिला मत दिल्याशिवाय त्यात तर लाडकी बहीण प्लसच होती, परंतु एकदा महिलांना देवदर्शन केलं की ते 100% विसरत नाही, त्या मतदानात त्याचं रूपांतर करतात.
हा, सरकारची लाडकी बहीण. अजूनही काही नागरिक आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
वैभव लक्ष्मण जाधव,
जाधव. गाव?
पाबळ.
पाबळ. काय सांगाल, दिलीपरावजी वळसे पाटील विजयी झालेत, त्याच पद्धतीने devdatta nikam यांचा निसटत्या मताने पराभव झालाय. मतदार म्हणून काय भावना व्यक्त करशाल?
आम्ही शरद पवार यांच्यासोबत एकनिष्ठ आहे.
हं.
आम्ही devdatta nikam यांना मतदान केलं होतं, पण वळसे पाटला यांनी काय केलं, रेडीचा डाव खेळून डमी उमेदवार दिला.
हं. हं. हं, हं.
ते पैशाच्या जोरावर निवडून आले. त्यांनी काही लाभार्थ्यांना 5-5 हजाराची पाकिटं भरली.
हं.
आता आमच्यासारखे सामान्य लोकांना काय, आम्ही एकनिष्ठ होतो.
हं.
आम्ही जनतेच्या मनातील आमदार म्हणजे devdatta nikam साहेबांसोबत एकनिष्ठ राहिलो होतो आणि एकनिष्ठ आहे आजही. पण आमचा पाबळ गावात विजय झालेला आहे.
हं.
पाबळ गावाच्या म्हणजे काय म्हणतात, जनसामान्यांच्या मनातला आमदार हा devdatta nikam हा आहे.
म्हणजे पाबळ गावांनी काय लीड दिले का सर?
पाबळ गावाने 51 मताचं लीड दिलं आहे.
कुणाला?
आम्हाला तर वाटलं नव्हतं लीड यांना, निकम साहेबांना.
कुणाला? निकम साहेबांना लीड दिले.
आम्हाला असं वाटलं नव्हतं की पाबळ गावातून निकम साहेबांना लीड भेटेल, तरी पण 51 मताचं असं लीड भेटलेलं आहे. त्यांनी काही नाही बाबा टेकाला, आम्हाला 700चं लीड भेटलं आहे नाही का.
पण विजय
वळसे पाटलांना आम्ही 700चं लीड दिलं आहे, ते विजय झालेत. विजय काय झालेला नाही त्यांचा. हे उगाच रडीचा डाव खेळून आमचा एक दुसरा डमी उमेदवार दिल्यामुळे त्यांना 2965 मतं आमची विभागली गेली,
विभागली गेली, त्यामुळं कुठंतरी झटका बसतो.
झटका बसला. निकम साहेबांची ही आता पहिलीच आमदारकीची इलेक्शन होतं, त्यात त्यांना एक जरा सहकारी साखर कारखान्यात काहीतरी एक मुद्दा मांडण्यासाठी ते स्टेजवर चालले होते.
हं. हं.
ती धक्काबुक्की पाहून आम्ही त्यांच्यासोबत आत्ता एकनिष्ठ आहे.
हं.
कारण पवार साहेबांचं कोणतरी काय म्हणतात त्याला, एखादा
हं. शिलेदार.
शिलेदार तसं ते होते. त्याच्यामुळं काय म्हटलं, जाऊ चला, आपल्याला एकनिष्ठ राहायचं. आपण इथून मागं पण आम्ही दिलीपराव वळसे पाटलांना मतदान केले, आम्ही करत नाही असं नाही, पण ते आत्ता एकनिष्ठ राहिले नाही. ते जर एकनिष्ठ राहिले असते, आम्ही पण त्यांच्यासोबत एकनिष्ठ राहिलो असतो. काही पदासाठी कशासाठी ते गेले हा त्यांचा विषय, पण आम्ही devdatta nikam साहेबांसोबत एकनिष्ठ आहे आणि इथून पुढं पण राहणार. आणि ते हरले वगैरे काही नाहीत. जर ते हरले तर ते पुढे हिंडले नसते असं तुम्हाला वाटत असेल, पण त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी त्यांचा दौरा चालू केला. दुसऱ्याच दिवशी सविन्य या गावात काल्याचं कीर्तन होतं, काल्याच्या कीर्तनात ते उपस्थित राहिले.
पाबळकरांनी अशा भावना व्यक्त केल्या आहेत. अमोल जाधव, Pune superfast, Pabal.